नमस्कार मित्रांनो, जय हिंद. मित्रांनो, लसावी आणि मसावी या संबंधीचं एक असं उदाहरण मी तुमच्यासाठी ह्या व्हिडिओत घेऊन आलोय, जे उदाहरण तुम्ही आजपर्यंत अभ्यासलेलं नसणार, परंतु असं उदाहरण जर तुम्हाला परीक्षेत आलं तर मी तुम्हाला शंभर टक्के गॅरंटी देतो मित्रांनो, हे तुमच्याकडून कधीही चुकणार नाही. आणि मला माहिती आहे मित्रांनो, हे उदाहरण तुम्ही आजपर्यंत अभ्यासलेलं नसणार आणि म्हणूनच मी तुम्हाला हे उदाहरण समजावून देण्यासाठी हा व्हिडिओ घेऊन आलोय मित्रांनो. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा, अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे तुमच्यासाठी आज, कारण उदाहरण वाचल्यावर तुमच्या लक्षात येईल. बघा, दोन संख्यांची बेरीज एकशे पस्तीस आहे, त्यांचा लसावी व मसावी यांचा गुणाकार चार हजार तीनशे चौऱ्याहत्तर आहे, तर त्या संख्या कोणत्या? हे उदाहरण वाचल्यानंतर मित्रांनो तुम्हाला एक सूत्र आठवलं असणार आहे. ते सूत्र कोणतं आहे? लसावी गुणिले मसावी बरोबर दोन संख्यांचा गुणाकार, म्हणजेच पहिली संख्या पहिली संख्या गुणिले दुसरी संख्या. हे उदाहरण, हे जे सूत्र आहे मित्रांनो, हे तुमचं तोंडी पाठ असणार आहे. परंतु लक्षात घ्या मित्रांनो, ह्या सूत्राचा इथे काहीही उपयोग होणार नाही. लसावी गुणिले मसावी दिलाय बघा इथं, लसावी गुणिले मसावी दिलाय चार हजार तीनशे चौऱ्याहत्तर, परंतु पहिली संख्या आणि दुसरी संख्येचा गुणाकार आहे या सूत्रामध्ये. इथं मात्र दोन्ही संख्यांची बेरीज दिली आहे. ज्या वेळेस दोन संख्यांची बेरीज दिल्या जाईल आणि लसावी आणि मसावी यांचा गुणाकार दिला जाईल, त्यावेळेस मात्र तुम्हाला त्या संख्या कशा शोधायच्या हे मित्रांनो तुम्ही अभ्यासलेलं नसणार म्हणजे नसणार. त्यासाठीच हा व्हिडिओ आहे मित्रांनो. लसावी गुणिले मसावी बरोबर पहिली संख्या गुणिले दुसरी संख्या, हे मित्रांनो तुम्ही शंभर टक्के अभ्यासलेलं आहे. उदाहरणार्थ मसावी आहे सोळा, लसावी आहे एकशे ब्याण्णव, एक संख्या पहिली संख्या आहे चौसष्ट, दुसरी कोणती असा प्रश्न आल्याबरोबर तुम्ही या सूत्राचा उपयोग करता आणि उदाहरण सोडवतात. काय करतात? लसावी गुणिले मसावी काय आहे? सोळा गुणिले एकशे ब्याण्णव, सोळा गुणिले एकशे ब्याण्णव हा लसावी गुणिले मसावी. दुसऱ्या बाजूला पहिली संख्या गुणिले दुसरी संख्या, पहिली संख्या चौसष्ट आहे, दुसरी संख्या काढायची तिला एक्स मानतो आपण, आणि हे चौसष्ट इकडे भागाकारात आणतो मित्रांनो, बरोबर की नाही? आता सोळ एक सोळ, सोळ चौक चौसष्ट, चारने भाग देऊया, चार चौक सोळा, तीन उरले, चार आठे बत्तीस, म्हणजे दुसरी संख्या आहे मित्रांनो अठ्ठेचाळीस. झटकन उत्तर मिळतं तुम्हाला. त्याचं कारण आहे की तुम्ही हे सूत्र पाठ करून ठेवलं आहे, कारण आजपर्यंत लसावी आणि मसावी संबंधीची जी ही उदाहरणं आली ती बहुतेक करून या सूत्रावर आधारित होती. अजून एक सूत्र आहे मित्रांनो जे तुमच्या तोंडी पाठ असणार आहे, ते म्हणजे कोणतं? लसावी भागिले मसावी. बघा मी शॉर्टकटमध्ये लिहितो इथं, लसावी भागिले मसावी बरोबर असामायिक अवयवांचा गुणाकार.
आणि ह्या सूत्राचा उपयोग कुठे होतो? लसावी भागिले मसावी बरोबर असामायिक अवयवांचा गुणाकार या सूत्राचा उपयोग कुठे होतो मित्रांनो? ज्यावेळेस तुम्हाला लसावी आणि मसावी दिला जातो आणि त्या दोन संख्या विचारल्या जातात. तर मित्रांनो प्रश्न कसा विचारला जातो? दोन संख्यांचा मसावी सोळा आहे, लसावी एकशे ब्याण्णव आहे, तर त्या दोन संख्या कोणत्या? तर अशा वेळेस या सूत्राचा उपयोग नाही होणार. लसावी आणि मसावी दिला जातो फक्त, आणि त्या मसावी आणि लसावी कोणत्या दोन संख्यांचा आहे असं विचारलं जातं. अशा वेळेस मित्रांनो तुम्ही काय करतात, लसावी भागिले मसावी करतात, म्हणजे एकशे ब्याण्णव भागिले सोळा करतात. तुम्हाला जे उत्तर मिळतं ते असामायिक अवयवांचा गुणाकार मिळतं, त्यावरून त्या संख्या शोधायच्या असतात. बघा सोळाने भाग देऊ, सोळा एक सोळा, तीन उरले, सोळ दुने बत्तीस, बारा उत्तर आलं. बारा हा आहे असामायिक अवयवांचा गुणाकार. मग याचे असामायिक अवयव कोणते होतील? तर बघा सहा गुणिले दोन होऊ शकतात किंवा चार गुणिले तीन होतील. आता चार गुणिले तीन म्हणजे बारा आणि सहा गुणिले दोन म्हणजे बारा होतील. मग यापैकी हे घेता नाही येणार, कारण हा दोन याच्यात सुद्धा आहे, म्हणून हे घ्यायचे नाही तर हे घ्यायचे. हा जो मसावी असतो, मसावीने मोठ्या अवयवाला गुणलं, सोळ चौक चौसष्ट, ही झाली मोठी संख्या. आणि मसावीने लहान असामायिक अवयवाला गुणलं, सोळ त्रिक अठ्ठेचाळीस, ही झाली लहान संख्या. म्हणजे मित्रांनो लक्षात आलं तुमच्या, फक्त लसावी आणि मसावी दिला, त्यावरून दोन संख्या शोधायच्या आहे. कोणत्या दोन संख्या? तर त्यासाठी लसावी भागिले मसावी बरोबर असामायिक अवयवाचा गुणाकार हे सूत्र वापरतो आपण. असामायिक अवयवाचा गुणाकार मिळाला की तो गुणाकार इथं लिहून घ्यायचा. मसावीने मोठ्या असामायिक अवयवाला गुणलं की मोठी संख्या मिळते, मसावीने लहान असामायिक अवयवाला गुणलं की लहान संख्या मिळते. पण मित्रांनो ज्यावेळेस तुम्हाला लसावी मसावी दिला जातो, एक संख्या दिली जाते, त्यावेळेस मात्र तुम्ही या सूत्राचा उपयोग करता. कोणत्या? या सूत्राचा, लसावी गुणिले मसावी बरोबर पहिली संख्या गुणिले दुसरी संख्या. परंतु मित्रांनो उदाहरण पुन्हा एकदा वाचतो, हेच उदाहरण समजावून देण्यासाठी मी हा व्हिडिओ तुम्हाला देतोय. मित्रांनो हे उदाहरण अत्यंत महत्त्वाचं आहे. यावर आधारित उदाहरणं जर आली तर ते तुम्हाला सोडवता येतील, परंतु या टाईपचं उदाहरण जर आलं तर तुमची अडचण व्हायला नको, कारण हे उदाहरण या दोनही सूत्रात बसत नाही. त्यावेळेस काय करणार मित्रांनो? म्हणूनच तर हा व्हिडिओ देतोय तुम्हाला, काळजी अजिबात करायची नाही. दोन संख्यांची बेरीज एकशे पस्तीस आहे, लसावी मसावी यांचा गुणाकार चार हजार तीनशे चौऱ्याहत्तर आहे, त्यावरून त्या दोन संख्या शोधायच्या आहे, त्या संख्या कोणत्या ते शोधायचं आहे. हे समजून घ्यायचं असेल मित्रांनो तर हा व्हिडिओ तुम्हाला पूर्ण पाहावा लागेल. खूप बेसिक पद्धतीने मी तुम्हाला समजावून सांगणार आहे.
बेसिक सांगितल्यानंतर याची ट्रिक सुद्धा सांगणार आहे, कारण तुम्हाला माहिती आपल्या व्हिडिओत मी बेसिक समजावून सांगतो आणि त्यानंतर ट्रिक सुद्धा सांगतो. बेसिक सांगितल्यामुळे ट्रिक लक्षात राहते मित्रांनो. म्हणजेच मित्रांनो आपल्या चॅनलवरची व्हिडिओ जे मित्र पाहतात त्यांना बेसिकही माहीत असतं आणि ट्रिकही माहीत असते. आणि विशेष म्हणजे ते ट्रिक वेगळी पाठ करत नाही, कारण त्यांना बेसिक माहीत असल्यामुळे ट्रिक आपोआप लक्षात राहते. तर चला मित्रांनो, ह्या टाईपचे मी उदाहरणं घेणार आहे. तुम्हाला एक उदाहरण सोडवायला सुद्धा देणार आहे मित्रांनो, काळजी नका करू. पण त्यासाठी सर्वात पहिल्यांदा तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर आपला चॅनल सबस्क्राईब करायचं राहून गेला असेल तुमच्याकडून तर आपला चॅनल पहिल्यांदा सबस्क्राईब करून टाका. कारण मित्रांनो तुम्हाला माहिती आहे आपल्या चॅनलवर गणित एकदम सोप्या पद्धतीने समजावून दिले जातं. तर चला मित्रांनो, चॅनल पहिल्यांदा सबस्क्राईब करून टाका. सुरू करूया आजचा हा अत्यंत महत्त्वाचा लसावी मसावीवर आधारित असणारा प्रश्न कसा सोडवायचा बेसिकने आणि ट्रिकने. पहिल्यांदा बेसिक समजावून घेऊया मित्रांनो. पहिली संख्या, दोन संख्या शोधायची आहे ना. पहिली संख्या आपण मानू ए, पहिली संख्या ए मानू. दुसरी संख्या काय होईल बघा. दुसरी संख्या, दोन संख्यांची बेरीज जर एकशे पस्तीस आहे, पहिली संख्या ए जर मानली तर एकशे पस्तीस मधून ही पहिली संख्या काढून टाकली की दुसरी संख्या उरेल की नाही, म्हणजे दुसरी संख्या येईल एकशे पस्तीस वजा ए. आलं लक्षात मित्रांनो? पहिली संख्या आणि दुसरी संख्या मिळाली तुम्हाला. आता तुम्हाला सूत्र माहिती आहे काय, लसावी गुणिले मसावी बरोबर दोन संख्यांचा गुणाकार, दोन संख्यांचा गुणाकार. हे सूत्र तुम्हाला माहीतच होतं मित्रांनो, दोन संख्यांचा गुणाकार. या सूत्रामध्ये हे किमती टाका. लसावी गुणिले मसावी, बघा लसावी गुणिले मसावी यांचा गुणाकार चार हजार तीनशे चार हजार तीनशे चौऱ्याहत्तर आहे. म्हणजेच हे बरोबरच्या चिन्हाच्या डाव्या बाजूला असणार. लसावी गुणिले मसावी, लसावी गुणिले मसावी, लसावी आणि मसावी दिलेलाच नाही, डायरेक्ट गुणाकार दिला तो करून टाकला आपण, तो दिलेलाच मांडूनच टाकला. उजव्या बाजूला काय राहील, दोन संख्यांचा गुणाकार. दोन संख्या कोणत्या आता, पहिली संख्या ए आहे आणि दुसरी संख्या एकशे पस्तीस वजा ए आहे, यांचा गुणाकार मांडायचा. ए पहिली संख्या गुणिले एकशे पस्तीस वजा ए ही दुसरी संख्या आहे, म्हणून तिला पूर्ण कंस केला आणि त्याला गुणाकारात लिहिलं. आता हे आपण पूर्ण करू बघा. चार हजार तीनशे चौऱ्याहत्तर बरोबर ए ने एकशे पस्तीसला गुणलं, एकशे पस्तीस ए उत्तर आलं. ए आणि ए हे वजा ए बेरजेत आहे, धन आणि ऋण आहे म्हणून ऋण लिहावं लागतील, गुणाकार करताना ऋण होईल आणि ए गुणिले ए बरोबर ए चा वर्ग होईल. आलं लक्षात मित्रांनो? हे जे आहे मित्रांनो हे आता डाव्या बाजूला आणू आपण. बेसिक समजावून घ्या मित्रांनो, नंतर ट्रिक तुम्हाला सांगणारच आहे.
गुणाकार झाल्यानंतर हा एचा एकशे पस्तीस डाव्या बाजूला आणले, हे धन आहे ते ऋण होतील, ऋण एचा वर्ग आहे ते डाव्या बाजूला आणले तर धन होतील. म्हणजे काय होईल बघा, एचा वर्ग तिकडे ऋण होता धन झाला, एकशे पस्तीस ए इथं धन आहे ते ऋण होतील, एकशे पस्तीस ए आणि चार हजार तीनशे चौऱ्याहत्तर हे डाव्या बाजूला आहे ते डाव्या बाजूला तसेच ठेवू, अधिक चार हजार तीनशे चौऱ्याहत्तर. मग आता उजव्या बाजूला काय, हे तर उजव्या बाजूचे सगळे डाव्या बाजूला आणले, उजव्या बाजूला काय तर उजव्या बाजूला लिहायचा मित्रांनो शून्य. इथपर्यंत काम झालं मित्रांनो, हे बेसिक आहे. आता मित्रांनो लक्षात घ्या, चार हजार तीनशे चौऱ्याहत्तर आहे इथं, चार हजार तीनशे चौऱ्याहत्तर इथं मित्रांनो लक्षात घ्या, हे जे समीकरण तयार झालं याचे आपल्याला अवयव पाडायचे आहे, याचं फॅक्टरायझेशन करायचं आहे. तुम्हाला याचे अवयव मिळाले रे मिळाले की तुम्हाला उत्तर मिळालं म्हणून समजा. आता ज्यावेळेस तुम्हाला मी ट्रिक सांगणार ना त्यावेळेस तुम्हाला हे सगळं काही करायची गरज राहणार नाही, पण बेसिक माहीत असलं पाहिजे तुम्हाला, म्हणून मी तुम्हाला सांगतो याचे अवयव पाडायचे. आता अवयव पाडताना एक नियम आहे. काय नियम आहे? हे जी संख्या दिसते ही संख्या आणि पहिली संख्या, पहिलं जो बैजिक राशी दिसते त्याचा जो सहगुणक आहे याचा सहगुणक एक आहे, हा सहगुणक आणि ही शेवटची संख्या यांचा गुणाकार करायचा असतो. इथं गुणाकार केला तर इथं एक ने गुणायचं म्हणजे चार हजार तीनशे चौऱ्याहत्तरच राहतील. काय राहतील? चार हजार तीनशे चौऱ्याहत्तरच राहतील. ह्या चार हजार तीनशे चौऱ्याहत्तरचे असे अवयव पाडायचे. अवयव पाडल्यानंतर त्यातून अशा दोन संख्या निवडायच्या की त्यांचा गुणाकार चार हजार तीनशे चौऱ्याहत्तर आला पाहिजे आणि त्या दोन संख्यांची बेरीज एकशे पस्तीस आली पाहिजे. कसं मी सांगतो मित्रांनो, पुन्हा एकदा सांगतो बघा. अशा दोन संख्या आपल्याला शोधायच्या आहेत, त्यांचा गुणाकार चार हजार तीनशे चौऱ्याहत्तर आला पाहिजे आणि त्या संख्यांची बेरीज एकशे पस्तीस आली पाहिजे, तरच याचे अवयव पडतील. मग त्यासाठी पहिल्यांदा काय करावं लागतील, याचे मूळ अवयव पाडून घेऊ चार हजार तीनशे चौऱ्याहत्तरचे. मूळ अवयव कसे पाडायचे तर आपल्याला माहिती आहे, समसंख्या दोनने भाग देऊ, बे दुने चार होतील, एक इथं तीन तीन आहे तर बे एक बे, एक उरला सतरा झाले, बे आठी सोळा, पुन्हा एक उरला चौदा झाले, बे साती चौदा. ही समसंख्या नाही, तीनने भाग जातो पाहू, बेरीज करून पाहू, आठ आणि सात पंधरा, सोळा सतरा अठरा, तीनने भाग जातो. तीनने एकवीसला देऊ, तीन सात एकवीस, तीनने आठला देऊ, तीन दुने सहा, दोन उरले भागा, तीन नवे सत्तावीस, सातशे एकोणतीस, पुन्हा तीनने जाईल, तीन दुने सहा, एक उरला, तीन चौक बारा, तीन त्रिक नऊ, पुन्हा तीनने जाईल, तीन आठ चोवीस, तीन एक तीन. आता मित्रांनो एक लक्षात घ्या, हा अवयव पाडत पाडत असताना, हे अवयव पाडत असताना मित्रांनो तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवायची, काय, इथं एक्क्याऐंशी आले ना, हे एक्क्याऐंशी घ्या, म्हणजे इथून पुढे जेही अवयव पडतील त्यांचा गुणाकार एक्क्याऐंशी असणार, बरोबर की नाही? ते करूनच दाखवतो तुम्हाला बघा. ही खून लक्षात ठेवा, मी एक्क्याऐंशीला का खून केली, याच्या पुढे जायची गरज नाही मित्रांनो, परंतु तरी सुद्धा मी तुम्हाला सांगून ठेवतो बघा. एक्क्याऐंशीला तीनने भाग जाईल, तीन दुने सहा, दोन उरले, तीना साते एकवीस, पुन्हा तीन नवे सत्तावीस, पुन्हा तीन त्रिक नऊ आणि एक. आलं लक्षात? अशा पद्धतीने अवयव पडतील. आता लक्षात घ्या मित्रांनो, हे जे एक्क्याऐंशी आहे इथं मी थांबलो होतो का, कारण इथून पुढे हे जे अवयव पडतील याचा गुणाकार एक्क्याऐंशी असणार. बघा तीन त्रिक नऊ, नऊ त्रिक सत्तावीस, सत्तावीस त्रिक एक्क्याऐंशी, याचा गुणाकार किती आला एक्क्याऐंशी. मग हे पुढं अवयव पाडायची गरजच नाही मित्रांनो, का? कारण हे एक्क्याऐंशी मिळालेलेच आहे, एक्क्याऐंशी मिळाले आहे. आणि हे किती बघा तीन त्रिक नऊ, नऊ त्रिक सत्तावीस, सत्तावीस दुने चोपन्न होतात. आता चोपन्न गुणिले एक्क्याऐंशी, बघा या हे एक्क्याऐंशी आले आणि याचा गुणाकार चोपन्न येतो, ह्या अवयवांचा गुणाकार चोपन्न येतो, ह्या अवयवांचा गुणाकार एक्क्याऐंशी येतो. एक्क्याऐंशी आणि चोपन्न थोडंसं मनातल्या मनात करून बघा, चार आणि एक पाच होतात, आठ आणि पाच तेरा होतात, म्हणजे एकशे पस्तीस बेरीज येते. चोपन्न आणि एक्क्याऐंशीची बेरीज एकशे पस्तीस येते. मी तुम्हाला सांगितलं बेरीज अशा दोन संख्या शोधायच्या की त्यांची बेरीज एकशे पस्तीस आली पाहिजे आणि त्यांचा गुणाकार चार हजार तीनशे चौऱ्याहत्तर आला पाहिजे. इथून खाली जे अवयव आहे यांचा गुणाकार एक्क्याऐंशी येतो, इथून वरचे अवयव आहे त्यांचा गुणाकार चोपन्न येतो. म्हणजेच मित्रांनो या सगळ्या अवयवांचा गुणाकार हा चार हजार तीनशे चौऱ्याहत्तर येणार, म्हणून एक्क्याऐंशी गुणिले चोपन्न सुद्धा चार हजार तीनशे चौऱ्याहत्तरच येणार. आता तुमच्या लक्षात आलं असेल असणार आहे मित्रांनो, एकशे पस्तीसची आपण फोड करू शकतो. कशी बघा, फोड करून मी हे ह्या बाजूला मांडतो. बघा एचा वर्ग वजा एकशे पस्तीस आहे ना, तर एकशे पस्तीस हे दोघं एकशे पस्तीस हे चोपन्न आणि एक्क्याऐंशी याच्या बेरजेत मांडायचे. कसे बघा, ए एचा वर्ग वजा चोपन्न ए वजा चौऱ्याऐंशी सॉरी चोपन्न ए वजा चौऱ्याऐंशी ए अधिक चार हजार तीनशे चौऱ्याहत्तर अशा पद्धतीने याची मांडणी होईल. आता बघा तुम्ही वजा चोपन्न ए आणि वजा चौऱ्याऐंशी ए यांची बेरीज वजा एकशे पस्तीस ए अशी येईल. आलं लक्षात मित्रांनो? आता बघा हे जे दोन आहे हे दोन बैजिक राशी आणि ह्या दोन बैजिक राशी याचे अवयव पाडू. आता लक्षात घ्या, चौऱ्याऐंशी आणि चोपन्न याचा गुणाकार चार हजार तीनशे चौऱ्याहत्तर होतो. याचा अर्थ चौऱ्याऐंशीला जर चोपन्न गुणलं तर चार हजार तीनशे चौऱ्याहत्तर येणार आहे. म्हणजेच इथं ए वर्ग आहे ना, तर ए बाहेर काढू आपण, कॉमन घेऊ आणि मग मध्ये काय राहील ए, ए गुणिले ए वर्ग होईल वजा चोपन्न असं एका कंसात शिल्लक राहील. बघा ह्याचं रूपांतर मी असं केलं, याचा गुणाकार करा, ए गुणिले ए, एचा वर्ग, ए गुणिले वजा चोपन्न तर वजा चोपन्न येईल. तसंच मित्रांनो इथं लक्षात घ्या, इथं जर चौऱ्याऐंशी जर आपण बाहेर काढला, चौऱ्याऐंशी कॉमन काढला तर मध्ये राहील ए आणि चौऱ्याऐंशी बाहेर काढल्यामुळे मध्ये लिहावं लागतील चोपन्न. बघा वजा चौऱ्याऐंशी कंसात ए वजा चोपन्न अशा पद्धतीने. आता इथं लक्षात घ्या, वजा चौऱ्याऐंशी ए आहे ना, याचा गुणाकार वजा चौऱ्याऐंशी ए होईल आणि वजा चौऱ्याऐंशी आणि वजा चोपन्न याचा गुणाकार वजा वजा अधिक होईल चार हजार तीनशे चौऱ्याहत्तर. तर हे दोन कंस सारखे आले म्हणून दोन्ही कंस एकदाच घ्यायचे. ए वजा चोपन्न हा एकदा कंस आणि दुसऱ्या कंसामध्ये हे दोघं टाकून द्यायचे, दुसऱ्या कंसात ए वजा चौऱ्याऐंशी आणि याच्या पुढे गेल्यावर तुम्हाला माहिती ए बरोबर चोपन्न होईल आणि ए बरोबर चौऱ्याऐंशी होईल. तर मित्रांनो हे उत्तर आपल्याला असं मिळतं बघा, पहिली संख्या ए एकतर चोपन्न असेल किंवा चौऱ्याऐंशी असेल, म्हणजेच दुसरी पहिली जर चोपन्न असली तर दुसरी चौऱ्याऐंशी असेल आणि पहिली जर चौऱ्याऐंशी घेतली तर दुसरी चोपन्न असेल. अशा पद्धतीने तुम्हाला याचं उत्तर मिळतं मित्रांनो. आता मित्रांनो तुम्हाला ट्रिक माहीत असली पाहिजे. हे बेसिक झालं मित्रांनो. थोडक्यात एक प्रकारचं समीकरण तयार होतं आणि समीकरण तयार केल्यानंतर त्याचे अवयव पाडायचे, अवयव पाडल्यानंतर जे दोन अवयव मिळतील त्याच त्या दोन संख्या असणार आहे मित्रांनो. हा याच्यामध्ये बेस आहे, परंतु मित्रांनो आपल्याकडे एवढा वेळ नाही, आपल्याला ट्रिकने जाता आलं पाहिजे. ट्रिकसाठी काय करावं लागेल, आता बेसिक तुमच्या लक्षात आलंय ना, ट्रिक पटकन लक्षात येईल कशी बघा. तर चला मित्रांनो ट्रिक समजावून घेऊया. बघा संख्यांची बेरीज दिली, इथं बेरीज लिहून घ्या, लक्षात घेण्यासाठी आपण इथं लिहून घेऊ एकशे पस्तीस बेरीज आहे एकशे पस्तीस आणि गुणाकार आहे लसावी मसावीचा गुणाकार आहे चार हजार तीनशे चौऱ्याहत्तर. काहीच करू नका मित्रांनो, हा लसावी मसावीचा जो गुणाकार आहे ना त्याचे अवयव पाडायला सुरुवात करून द्या. चार हजार तीनशे चौऱ्याहत्तर याचेच अवयव पाडा फक्त. हे अवयव का पाडायचे, याचे असे अवयव पाडायचे, त्यावरून अशा दोन संख्या निवडायच्या आपण की त्या दोन संख्यांचा गुणाकार चार हजार तीनशे चौऱ्याहत्तर आला पाहिजे आणि त्या दोन संख्यांची बेरीज एकशे पस्तीस आली पाहिजे. तर त्या दोन संख्या शोधायचं फार सोपं आहे बघा मित्रांनो. आता ही समसंख्या म्हणून भाग देऊ, बे दुने चार होतील, बे एक बे होईल, एक उरला बे आठी सोळा, पुन्हा एक उरला बे साती चौदा. आता लक्षात घ्या हा अवयव आणि हा घेऊन चालणार नाही, कारण हे दोन हजार एकशे सत्याऐंशी आले. पुन्हा अवयव पाडू मित्रांनो, ही सम नाहीये म्हणून आपण तीनने भाग जातो हे समजून घेतलंय. बेरीज करा, तीनने भाग जाते का जाते, तर तीनने भाग देऊया, तीन नवे सत्तावीस, तीन साते एकवीस, तीन दुने सहा, या आठला भाग दिला दोन उरले, तीन नवे सत्तावीस. पुन्हा तीनने भाग द्यावा द्यावा लागेल, तीन दुने सहा होतील, एक उरला, तीन चौक बारा होतील, तीन त्रिक नऊ. आता हे दोनशे त्रेचाळीस आले, आपले एकशे पस्तीस पाहिजे, पण हे दोनशे त्रेचाळीस घेऊन चालणार नाही. पुन्हा कमी करू आपण, तीनने भाग देऊ, तीन आठ चोवीस, तीन एक तीन. आता बघा मित्रांनो इथे एक्क्याऐंशी आले फक्त, मग हे एक्क्याऐंशी आले याचा अर्थ इथून खाली जे अवयव असणार आहे त्याचे त्याचा गुणाकार असणार आहे एक्क्याऐंशी. मग हे किती बघा, तीन त्रिक नऊ, नऊ त्रिक सत्तावीस, सत्तावीस दुने चोपन्न. आता तुम्ही लक्षात घ्या मित्रांनो, एक्क्याऐंशी आणि चोपन्न, एक्क्याऐंशी अधिक चोपन्न येतात एकशे पस्तीस आणि एक्क्याऐंशी गुणिले चोपन्न हा गुणाकार येणार आहे चार हजार तीनशे चौऱ्याहत्तर येणारच मित्रांनो, कारण हे अवयवाचा गुणाकार केला ना आपण.
हे चोपन्न आहे आणि इथून खाली जे असणार आहे त्याचा गुणाकार आहे एक्क्याऐंशी, एक्क्याऐंशी आणि चोपन्न याचा गुणाकार चार हजार तीनशे चौऱ्याहत्तर येणारच आहे. मग पुढे जायची गरजच नाही. आपल्याला एक्क्याऐंशी आणि चोपन्न दोघांची बेरीज एकशे पस्तीस मिळाली रे मिळाली की एक संख्या असणार आहे चोपन्न, एक संख्या असणार आहे एक्क्याऐंशी. हे झालं तुमचं उत्तर. नाही लक्षात आलं मित्रांनो? अजून उदाहरण घेतो, काळजी नका करू. आता आपण ट्रिकने सोडू. बेसिक मी समजावून सांगितलं मित्रांनो, बेसिक समजावून देताना खूप सारा वेळ गेला मित्रांनो, परंतु बेसिक तुम्हाला माहीत असलं पाहिजे म्हणून सांगितलं. आता सेम याच टाईपचं उदाहरण मी पुन्हा एकदा घेतो आणि ट्रिकने कसं सोडायचं ते समजावून देतो. तर चला मित्रांनो, उदाहरण कसं असणार आहे, दोन संख्यांची बेरीज, दोन संख्यांची बेरीज असणार आहे दिलेली, ती मी देतोय तुम्हाला एकशे बारा आणि त्या दोन संख्यांचा लसावी व मसावी यांचा गुणाकार आहे तीन हजार बहात्तर. तर त्या दोन संख्या कोणत्या असा प्रश्न असतो मित्रांनो. तर इतका सारा मोठा प्रश्न मी लिहित बसणार नाही, प्रश्न तुमच्या लक्षात आला असणार आहे. प्रश्नामध्ये काय असतं, दोन संख्यांची बेरीज एकशे बारा आहे व त्या दोन संख्यांचा लसावी मसावी यांचा गुणाकार तीन हजार बहात्तर आहे, तर त्या दोन संख्या कोणत्या? तर आता तुमच्या लक्षात आलं असेल की इथं तुम्हाला एक समीकरण तयार करावं लागेल आणि त्या समीकरणाचे अवयव पाडावे लागतील. अवयव पाडण्यासाठी तुम्हाला ट्रिक मी सांगितली की या जग हा जो लसावी आणि मसावी याचा गुणाकार दिला आहे याचे अवयव पाडावे लागतात. मग चला पाडूया अवयव आपण. ट्रिक अशीच असणार आहे मित्रांनो, तीन हजार बहात्तरचे अवयव पाडायचे. ही समसंख्या दोनने भाग जाईल, दोनने डायरेक्ट तीसला भाग दिला पंधरा आणि दोनने सातला भाग दिला बे त्रिक सहा, एक उरला बे बे सक बारा. चला पुन्हा समसंख्या आली, दोनने भाग देऊ, बे साती चौदा, एक उरला बे सक बारा, पुन्हा एक उरला बे आठी सोळा, पुन्हा दो समसंख्या आली दोन, बे त्रिक सहा, एक उरला बे आठी सोळा, बे चौक आठ. आता इथं लक्षात घ्या मित्रांनो, हे अवयव सगळे पाडत बसायचं कारण नाही, कामच नाही मित्रांनो. कारण का, इथं तुम्हाला बेरीज एकशे बारा आली पाहिजे. इथं एक संख्या अधिक दुसरी संख्या बरोबर एकशे बारा असं झालं पाहिजे फक्त, बस. मग इथं अशा कोणत्या दोन संख्या असतील तर इथं चौ तीनशे चौऱ्याऐंशी बे दोन्ही चार, चार दोन्ही आठ, आठ आणि तीनशे चौऱ्याऐंशी याचा काही संबंध जुळणार नाही. मग पुन्हा अवयव पाडू, पुन्हा समसंख्या दोन, बे एक बे एक उरला बे बे नवे अठरा, बे दुने चार, एकशे ब्याण्णव पण चालणार नाही, तिथे एकशे बारा आहे. पुन्हा दोन्ही भाग देऊ, बे नव अठरा, एक उरला बे सक बारा, शहाण्णव झाले बघा मित्रांनो. शहाण्णव आणि ह्यांचा गुणाकार किती येतो ते चेक करू. हे शहाण्णव आणि हे बे दुने चार, चार दुने आठ, आठ दुने सोळा, सोळा दुने बत्तीस, तर याची बेरीज होते का, सात दोन आठ होतात, नाही चाल नाही चालणार, एकशे बारा नाही चालणार. नऊ तीन बारा म्हणजे इथं काय होतील मित्रांनो, एकशे अठ्ठावीस होत आहे. सहा दोन सहा दोन आठ नऊ तीन बारा, तर एकशे अठ्ठावीस होता नाही चालणार. पुन्हा अजून दोनने भाग देऊ, बे त्रिक सहा बे चोक आठ आणि एक उरला बे आठी सोळा. तर आता अठ्ठेचाळीस आणि यांचा गुणाकार होऊ शकतो, कारण इथं एकशे अठ्ठावीस जवळ आलो होतो आपण. तर अठ्ठेचाळीस घेऊ एक, हे अठ्ठेचाळीस घेऊ, कारण याचे अवयव जर पाडले तर याचा गुणाकार अठ्ठेचाळीस होणारच आहे, म्हणून हे अठ्ठेचाळीस घेऊ. बे दुने चार, चार दुने आठ, आठ दुने सोळा, सोळा दुने बत्तीस, बत्तीस दुने चौसष्ट. तर आता बेरीज होते बघा, आठ आणि चार बारा, सहा आणि चार दहा आणि एक अकरा. तर एक संख्या असणार आहे अठ्ठेचाळीस, दुसरी संख्या असणार आहे चौसष्ट. मित्रांनो त्यांची बेरीज असणार आहे एकशे बारा आणि त्यांचा लसावी आणि मसावीचा गुणाकार आहे तीन हजार बहात्तर. या दोघांचा गुणाकार जर गेला तर तीन हजार बहात्तर येईल. आणि तुम्हाला माहिती मित्रांनो, लसावी आणि मसावीचा जो गुणाकार येतो तोच गुणाकार त्या दोन संख्यांच्या गुणाकारा इतका असतो. लसावी गुणिले मसावी बरोबर दोन संख्यांचा गुणाकार, हे तर माहितीच तुम्हाला. म्हणजे एक संख्या अठ्ठेचाळीस असणार, दुसरी संख्या चौसष्ट असणार मित्रांनो. अशा पद्धतीने तुम्ही ट्रिकने हे उदाहरण सोडवू शकता. तर चला मित्रांनो, हे उदाहरण तुम्हाला सरावासाठी दिलंय. दोन संख्यांची बेरीज एकशे पासष्ट असून त्या संख्यांचा लसावी व मसावी यांचा गुणाकार सहा हजार तीनशे आहे, तर त्या संख्या कोणत्या? मित्रांनो उदाहरणातला फरक लक्षात घ्या. दोन संख्यांचा गुणाकार बरोबर लसावी गुणिले मसावी या सूत्रामध्ये हे उदाहरण बसणार नाही, म्हणूनच हा व्हिडिओ मी तुम्हाला दिलाय मित्रांनो. इथं दोन संख्यांची बेरीज दिली, बेरीज दिल्यावर आपल्याला हे उदाहरण कसं सोडायचं, त्या संख्या कशा शोधायच्या हे माहीत नसणार खूप साऱ्या मित्रांना, आणि म्हणूनच मित्रांनो हा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलो. तर चला मित्रांनो, मी तुम्हाला ट्रिक समजावून सांगितली. सहा हजार तीनशेचे अवयव पाडायचे, अवयव पाडताना सर्व अवयव पाडायची गरज नाही, असे अवयव पाडत चला की त्या अवयवामधून अशा दोन संख्या तयार करा त्या अवयवाच्या गुणाकारामधून की त्यांची बेरीज एकशे पासष्ट आली पाहिजे. आणि एकशे पासष्ट बेरीज येणारे दोन अवयव तुम्हाला मिळाले रे मिळाले की त्याच त्या दोन संख्या असणारे मित्रांनो. इतकी साधी ट्रिक आहे आणि त्याचं बेसिक कसं होतं ते सुद्धा मी हे उदाहरण पहिल्यांदा समजावून सांगितलं, त्यावेळेस तुम्हाला बेसिक सुद्धा व्यवस्थित समजावून दिलंय मित्रांनो. तर चला मित्रांनो, मला खात्री आहे आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असणार आहे. या उदाहरणाचा सराव करा मित्रांनो. या उदाहरणाचा सराव करताना ह्या ज्या दोन संख्या असणार आहे त्यामधली एक संख्या साठ असेल आणि एक संख्या एकशे पाच असणार आहे मित्रांनो. तर तुम्हाला हे उत्तर मिळालं की आजच्या व्हिडिओची मी जी मेहनत घेतली ती मेहनत उपयोगाला आली असं मी समजेन. लसावी आणि मसावी संबंधी ह्या टाईपचा प्रश्न माझ्या वाचनात कुठेही आला नाही मित्रांनो. खूप सारे पुस्तकं पाहिले मी, कोणत्याही पुस्तकात या टाईपचा प्रश्न नव्हता. आणि हा प्रश्न समोर आल्याबरोबर असा प्रश्न जर परीक्षेत आला तर मग तुमची खूप गडबड होईल. म्हणूनच मित्रांनो हा प्रश्न मी तुम्हाला समजावून दिला.
तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लगेच लाईक करून टाका. तुमच्या मित्रांना या प्रश्नाची गरज असेल, हा प्रश्न कसा सोडवायचा समजून घ्यायची गरज असेल तर आपला हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना सुद्धा शेअर करा मित्रांनो, म्हणजे त्यांचा देखील फायदा होईल. तर चला मित्रांनो, व्हिडिओला लाईक करायला विसरायचं नाही. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल, चॅनल सबस्क्राईब करायचं राहून गेला असेल तुमच्याकडून तर चॅनल नक्की सबस्क्राईब करून ठेवा, कारण मित्रांनो गणित एकदम सोप्या पद्धतीने आपल्या चॅनलवर समजावून दिलं जातं. तर त्यासाठी मित्रांनो चॅनल नक्की सबस्क्राईब करा. लसावी आणि मसावी संबंधित तुम्हाला काही अडचण असेल मित्रांनो तर व्हिडिओच्या खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. व्हिडिओ कसा वाटला त्याची प्रतिक्रिया सुद्धा मित्रांनो ह्या व्हिडिओच्या खाली लिहायला विसरू नका. अजून एक महत्त्वाचं मित्रांनो, आपल्या चॅनलवर चॅनल ओपन केल्यावर तुम्हाला प्लेलिस्ट नाव दिसेल. प्लेलिस्ट बटनावर क्लिक केल्यावर तुम्हाला लसावी मसावी संबंधीची एक संपूर्ण प्लेलिस्ट दिसेल, ज्यामध्ये लसावी मसावी संबंधीचे खूप सारे व्हिडिओ आहे. ते व्हिडिओ पाहिल्यानंतर मला खात्री मित्रांनो तुम्हाला लसावी मसावी या संबंधी कोणताही प्रश्न आला तर अडचण येणार नाही. तर लसावी मसावीची संपूर्ण प्लेलिस्ट सुद्धा पाहायला विसरू नका मित्रांनो. या व्हिडिओच्या शेवटी सुद्धा मित्रांनो इथं कोपऱ्यामध्ये लसावी मसावीची मी प्लेलिस्ट लावणार आहे, त्यावर व्हिडिओ संपल्यानंतर क्लिक करा, तुम्हाला ती पूर्ण प्लेलिस्ट पाहायला मिळेल. तर चला मित्रांनो, लवकर भेटूया गणितासंबंधी अशाच एखाद्या महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, जय हिंद.